क्रांती गल्ली इथं अपक्ष बंडखोर उमेदवारांची जाहीर सभा उत्साहात. बाळे प्रभाग क्रमांक पाच मधील क्रांती गल्ली इथं अपक्ष बंडखोर उमेदवार राजाभाऊ अलोरे, सरस्वती सुरवसे व शीतल झाडगे यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आले होते. ही सभा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. यावेळी परिसरातील महिला व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सभेत बोलताना राजाभाऊ अलोरे म्हणाले की क्रांती गल्ली परिसरातील रस्ते व ड्रेनेजची कामं केवळ आमदार विजय देशमुख यांच्या माध्यमातूनच पूर्ण झाली आहेत. या विकास कामांचा लाभ सर्वसामान्य नागरिकांना झाला असून पुढील काळातही प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. नागरिकांनी परिवर्तनासाठी आपल्याला निवडून द्यावं असं आवाहन त्यांनी केलं आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मंगेश घुले यांनी केले तर सूत्रसंचालन दीपक माने यांनी प्रभावीपणे पार पाडले. या जाहीर सभेस धनराज शिंदे, विनोद काजळे, विकास घुगे, अनिल घोळवे, राहुल कदम, दिनेश काळे, आकाश घुगे, विनायक शिंदे, सुग्रीव जाधव, गणेश काळे, सचिन घोळवे, सागर क्षीरसागर, नितीन सर्वगोड आदी मान्यवर उपस्थित होते. या सभेमुळे बाळे प्रभाग क्रमांक पाच मधील निवडणूक वातावरण अधिक तापल्याचं चित्र दिसून येत आहे.
महिला माता भगिनी काय मित्र कंपनी त्यांना माहीत आहे कारण काय. तर मी परत एकदा मी तेच सांगतो की तिकीट कट का झालं, तर माझं तिकीट कट झालं नाही, तिकीट कट झालं नाही, माझ्या कट केलं गेलं मग आमच्याबद्दल की आमचा एक घात झालेला आहे. माननीय आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मातोश्री हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होता, सिरियस होत्या. मग माननीय आमदार विजयकुमार देशमुखांनी मी असेल, विनय ढेपे असेल, शिरीष सुरवसे असेल, आमचे झाडगे असतील, असे आमचे चार पाच जणांचा ग्रुप होता. आम्ही असं काम करत होतो पक्षामध्ये गेली दहा वर्ष झालं. विविध ठिकाणी जे नागरिक सुविधा असतात, रस्ते, पाणी, ड्रेनेज या संदर्भात गेली दहा वर्ष आम्ही आमदारच्या ऑफिसाचे उंबरे झिजवले आणि निधी आणून प्रामाणिक काम करायचा प्रयत्न केला. मग आमचं तिकीट फिक्स म्हणजे काय, आमचं तिकीट कोण रोखू शकणार नाही, कोणच कापू शकणार नाही, एवढा विश्वास आमच्या नेत्यावर, आमच्या आमदार विजयकुमार देशमुखावर होता. दोन दिवसापूर्वी आमदार विजयकुमार देशमुखांनी आमच्या नावाची लिस्ट पाठवली. अगदी बी फॉर्मवर आमचे नावं सुद्धा घातले गेले. त्याची सकाळी यांच्या मातोश्रीचं सकाळी आठ वाजता निधन झालं. मग आमदार साहेब दुःखात होते. मग तोपर्यंत काही लोकांनी कट करून, म्हणजे मध्यचे आमदार देवेंद्र कोठे म्हणून, ते ह्या गटाचे लोक जे पूर्व बाळात प्रवेश केले महिन्यापूर्वी, त्या लोकांचं ते लोक यांच्या बंगल्यावर रोज दोन चार वेळा जाऊन पाया पडायचं, त्यांना चाड्या सांगायचं, असे लोक देवेंद्र कोठेला लागते. म्हणून त्यांच्या मर्जीतले ही जी काय लोकांना तिकीट मिळालं कमळ चिन्ह पाड्यात, त्या लोकांचं त्यांच्या सोयीप्रमाणे त्यांचं नाव होलं ना, त्यांचं तिकीट तिकिटाची वेळ संपली होती, तीन वाजता निवडणुकाचा दरवाजा बंद झाला, ते लोक खिडकीतनं खिडकीतनं कागद टाकलेत. तुम्ही पेपर वाचला असाल किंवा मोबाईलवर सुद्धा आलेलं आहे. शेवटी ते निवडणूक आयोगाने त्या महिला अधिकाऱ्यांनी लिहून दिलं की तीन वाजून अठरा मिनिटांनी काय तर खिडकीतनं कागद आला, म्हणजे यांनी आमचं तिकीट चोरले.
कुठलंही पद नसताना ह्या पाच ते सात वर्षामध्ये प्रचंड असा बदल आपल्या अंबिकानगरमध्ये केलेला आहे. आपल्या इथे गटारी होत्या आपल्या इथे, खड्डे होते, माती होती, आपल्याला व्यवस्थित बाहेर पडायचं म्हणलं तरी पडता येत नव्हतं. अशा आपल्या अंबिकानगरमध्ये प्रचंड असा विकास काम भाऊनी केलं, पाईपलाईन केली, ड्रेनेज लाईन केली, रस्ते केले. हे सगळे आपल्याला मान्य आहे का?
हो आहे.
नाही मान्य असेल तर हा म्हणा.
हा आहे.
हा, हात वर करा सगळ्यांनी ज्यांना ज्यांना मान्य आहे. आपलं काम, भाऊकडे कुठलं पद नाही आपल्याला.